Hey guys, good afternoon, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आत्ता होते दुपारचे 2 आणि मी आज 2 वाजता ब्लॉग स्टार्ट करताय आणि माझा एक दिवस ब्लॉग मिस झाला आहे, म्हणजे मिस झाला आहे म्हणजे लेट आला आहे. संध्याकाळी यायचं तर तो सकाळी आला आहे माझ्या मला बड्डेचा ब्लॉग, कारण की तो ब्लॉग अपलोड व्हायला मला पूर्णपणे 11 घंटे लागले, त्यामुळे तुमच्यापर्यंत लवकर नाही पोचला. तर एक दिवसाचा गॅप पडून आता एक दिवस आपल्याला ब्लॉग समोर चालणार आहे, कारण का तो गॅप पडलाच आहे. तर त्यामुळे मग तो ब्लॉग सकाळी गेला, त्याच्यामुळे मी आता संध्याकाळी जवळपास टाकणार नाही आहे. आणि बस काम वगैरे नाही, पावसाच्या आणि वातावरण सर्व खराब खराब आहे. तर हे असं पाऊस म्हणजे कंटिन्यू टू कंटिन्यू चालू आहे, कपडे नाही सोकत आहे, काही नाही काही नाही. आणि हे बघा इथे आमच्याकडे ढोबरं बघा कसं मंगळलं. तुम्हाला म्हणत होती मी, आमच्या घरीच इथे नदीच झाली बघ बनलं, पूर्ण झाडं वगैरे सर्व खराब झाले. आणि पपयाच्या झाडाच्या अशा ऑटोमॅटिकली गोपी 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 पडून पडून राहिल्या सर्व. त्या दिवशी एवढ्या साऱ्या होत्या, 10-12च्या वरती होत्या बहुतेक, आणि ते आम्ही धरल्या आणि ते बकरीवाल्याला देऊन दिले, म्हणजे बकरीवाली एक आजी येते त्यांना देऊन दिले. आणि हे एवढं सारं ढोबरं संगळ आणि आमची सर्व झाडं खराब होते. हे वालाचा वेल बघा, हे पूर्ण खराब झाला, वर चढायचं तो हे येलो येलो पडत आहे पावसाने, आणि पाऊस काही थांबायचं नाव नाही घेत. इकडे झाडं वगैरे पण खराब झाले, पूर्ण पाणी संगवलं, मिरचीचं, वांग्याचे सर्व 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 झाडं पाण्याखाली. सो वाटत आहे ना आमच्याकडे नदी असल्यासारखं. आणि इथून आणि नाली केली आहे, त्या नालीतून पाणी चालले. आणि इथून आमच्याकडे बदाम कसे काय आले, आमच्याकडे बदामाचं झाडच नाही आहे. सो इथे पाय नाली आहे, तर इथून नालीतून असं असं पाणी चाललं. सो काही आत्ता वाजले आहे 4 आणि आमच्या घरचं वातावरण बघा कसं आहे. वातावरण म्हणजे हे आभाळाच्यानी हे पूर्ण घरामध्ये अंधार अंधार आहे. आईन मी इकडे बिचारे आत्तापर्यंत मोबाईल <laughs> बघत बसलो. आमचा चहा झालाय आणि ही बाईसाहेब इथे झोपली, आई पण झोपली होती तिथे, मी पण झोपली होती इथे सोफ्यावरती लेटून होती, झोपली नव्हती. तर खूप बोर होत आहे कारण का बाहेर पाऊस आणि काहीच करायचं मूड नाही आहे. आता 4 वाजले, तर म्हणजे एकदा सकाळचे कामं झाले की बस झालं. आणि आम्ही आज सर्वजण नाश्त्यावरती आहो, बिलकुल एकानेही जेवण केलं नाही. आमचा जसा स्वयंपाक बनला आहे तसाच्या तसा स्वयंपाक बनवून घरात आहे, कारण की काय जेवणार आहे, कारण का नाश्ता केला आणि काम नाही काही नाही, पाऊस आहे बाहेर, कुठे जाऊ नाही शकत. आणि घरामध्ये कामं करून करून किती करायची, इथे गळते तिथे गळते तिथे गळते. तर सकाळी स्वयंपाक केला तर ते खाल्लं नाही अजूनपर्यंत, तर आणि लाईन पण नाही आहे दुसरी गोष्ट म्हणजे. तर त्यामुळे आम्ही सध्या शांत आहे. तर लाईन जर असती तर कदाचित TV बघत बसले असते, तर झोपले नसते. तर चला गाईस, पावसाचं वातावरण आत्तापर्यंत तो खूप जास्त बोर मारला आहे आम्हाला घरात.
पाणी एवढं मोठं संगून आहे आणि काय करायचं काही समजत नाही आहे. तर एक तर लाईन नाही आहे. आली बहुतेक आत्ता जस्ट आली. मला असं फिरल्याबरोबर दिसत आहे उजेड, बाकी तर आतापर्यंत लाईन नव्हती, TV already चालू आहे. आणि मी जस्ट तिकडून उठून इकडे आली किचनमध्ये. आई काय करताय बघा शकता. आई आज करते गरमागरम भजे. आज वरून पाऊस, चाय झालाय आमचा आणि आज बसताय भज्याचा बेत. आणि तिने तर मस्तपैकी छानपैकी मिरची कट केली. मिरचीमध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे भरला आहे कट करून. ते तिखट बिन्न म्हणजे खूप कमी तिखटवाली मिरची असते ना, म्हणजे जे बिलकुल तिखटच नसते ती मिरची.
चाट मसाला,
हां, आणि त्याच्यात चाट मसाला वगैरे टाकलं, शेंगदाण्याचा कूट टाकला आणि काय काय टाकलं देव जाणे, तिला तिचं तिला माहिती. आणि काय तेवढंच आहे ना, धना जिरा पावडर, हां अजून
धना जिरा पावडर, बस.
बस एवढंच आहे. आणि बेसन भिजून आहे, बेसन भिजवले नाही आता, तिने जस्ट पीठ घेतलं आहे बेसनाचे बघा. आणि चला आज इच्छा पूर्ण होणार तर आज भेटणार गरम गरम आम्हाला भजे खायला. सो या तुम्ही पण भजे खायला. झाले की मी दाखवते बघा इथे मिरच्या ती भरून ते हे करून ठेवत आहे त्याच्यात भरून असं. तर ही ती मिरची आहे गाईज बघा. <laughs> याचे बनणार आहे भजा, मी नाही खाणार आहे बट हा ही आहे तेजू आणि आई खाणार. तर ही एवढी मोठी आहे आणि बिलकुल तिखट नाही आहे. त्या दिवशी स्पेशल घेतली आहे आईनी, तर भजेच करायसाठी घेतली बहुतेक. तर आज बनत आहे भजे. हे स्पेशल माझ्यासाठी आहे हो ना मम्मी? Finally bhaje is ready. So this is आजचा पावसाचा छानपैकी गरमागरम काहीतरी घरात. इकडे बनवत आहे अजून, असं नाही आहे बनत नाही आहे. आणि मी एक पहिलं प्लेट बनवून घेतली आणि बस ही रेडी आहे. इकडे आहे मिरच्या भजा आणि इकडे साधे भजे. सो माझं विचित्र पण बघा, मी थोडासा घेतला आहे भज्यासोबत टोमॅटो सॉस आणि आता मी खाऊन खाते की कसं लागते म्हणून बघायला. फर्स्ट टाईम भज्यासोबत सॉस. मी म्हटलं आंबट गोड थोडं चांगलं लागेल म्हणून घेतला. मस्त, मला आवडते, मी कसं पण खातो तर मी सॉससोबत काही पण खातो. सो चला मी खाते, बाय बाय.